मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत. अनिरुद्ध म्हणत असतो, तुझ्या पाठीमागे ते लोक काही काही बोलत असतात. तर संजना म्हणत असते, त्याने मला काहीही फरक नाही पडत आणि तू परत माझा आज पाठलाग केलास का? तर अनिरुद्ध हो म्हणत असतो. तर संजना म्हणत असते, अरे अनिरुद्ध, मी त्यांची बॉस आहे आणि ते माझ्या पाठीमागे काही ना काही बोलणारच आहेत आणि त्याने मला काहीही फरक पडत नाही. मला फरक पडत नाही तर तुला का फरक पडतोय? तर अनिरुद्ध म्हणत असतो, हो मला फरक पडतो कारण तू माझी आहेस आणि मला आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून मला फरक पडतो. तर संजना म्हणत असते, प्रेम तर असेलच, पण जोपर्यंत तू माझी रिस्पेक्ट करत नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत मी तुला पूर्वीसारखी दिसणार नाही. आणि हो, एक ऐकून घे की माझा परत पाठलाग करायचा नाही, असं म्हणून संजना तिथून निघून जाते. तर इकडे सकाळी ईशा पुस्तक वाचत बसलेली असते आणि आप्पा येतात आणि आप्पा म्हणत असतात, काय करतेस? तर ईशा म्हणत असते, मी पुस्तक वाचत आहे आप्पा, बिझनेस मला करायचा आहे ना, म्हणून जे जे बिझनेसमॅन मोठे झाले त्यांचं. तर अनिरुद्ध येतो आणि संजनाला बोलायचा प्रयत्न करतो. तर संजना अनिरुद्धला टाळते आणि तिथून निघून जाते. तर अभि येतो आणि अभि म्हणत असतो, अनघा, मी छकुलीची बॅग भरून घेतली. तर अनघा म्हणत असते, नाही, मी छकुलीला आजीजवळ घरीच ठेवणार आहे. तर अभि म्हणत असतो, तू जर मला आधी सांगितलं असतं तर मी काहीतरी ॲडजस्ट करून घरी राहिलो असतो. तर अनघा म्हणत असते, तू जे काल काही बोलला ते विसरलास का? कालच तर तू म्हणालास ना की मला तू नसल्याची तिला सवय लावतोयस म्हणून, मग ही प्रॅक्टिस समज. तर तेवढ्यातच तिथे संजना येते आणि संजना म्हणत असते, चल अनघा. तर अनिरुद्ध म्हणत असतो, संजना चल मी तुला ड्रॉप करतो. तर संजना ही नाही म्हणत असते. तर संजना म्हणत असते, का परत माझा पाठलाग करायचा का तुला? तर अनिरुद्ध नाही असं म्हणत असतो आणि संजना म्हणत असते, मला आणि अनघाला काहीतरी बोलायचं, त्याच्यामुळे आम्ही एकत्रित जाणार आहोत. तर ईशा म्हणत असते, एवढं काय महत्त्वाचं आहे बोलायचं जे आमच्यासमोर बोलू शकत नाही? तर अनघा म्हणत असते, यशच्या आणि आरोहीच्या लग्नाविषयी साखरपुड्याविषयी बोलायचं आहे, तुम्हाला इंटरेस्ट आहे का त्याच्यात? तर आजी म्हणत असतात, जी गोष्ट होणारच नाही त्याविषयी बोलून तरी काय फायदा? संजना म्हणत असते, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही आहे ते. तुमचा आमच्या लग्नालाही विरोध होता, पण शेवटी ते झालंच ना, मग कशाला विरोध करत आहात? तर आजी म्हणत असतात, मला विरोध करावा लागतो कारण तुमच्या भल्यासाठी. आणि एक लक्षात ठेवा, यशची एका मुलीसाठी एवढी हिंमत होत घरच्यांच्या विरोधात जाण्याची, हे फक्त तुम्ही कारण आहात त्याचं. तर संजना म्हणत असते, आई, यश काहीही चुकीचं करत नाही. तर अनघा म्हणत असते, आता यशच्या साखरपुड्याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. तर आप्पा म्हणत असतात, मी तुमच्या बरोबर आहे. तर आजी म्हणत असतात, जर तुम्ही हे लग्न इथे माझ्या घरात करत असाल तर मला खपणार नाही. तर आप्पा म्हणत असतात, कांचन हे आप्पा म्हणत असतात, कांचन, यश हा या घरचा मुलगा आहे आणि माझा नातू आहे, त्यामुळे लग्न साखरपुडा या घरातच होणार. तर कांचन म्हणत असते, मी या घरामध्ये थांबणार नाही, मी गावाकडे निघून जाईल, तुम्हाला चालेल का? तर आप्पा म्हणत असतात, तू जर अशीच अडून राहत असशील तर तू इथे न राहिलेलीच बरी.
तर अनिरुद्ध म्हणत असतो, अप्पा तुम्ही प्लीज आईला एवढं टोकाला जाऊन असं बोलू नका. तर तू हे बोलतोयस, अरे अनिरुद्ध तुझ्या तोंडून या घराने किती टोकाची बोलणे ऐकलेत हे तू मला सांगू नकोस. तर अभि म्हणत असतो, बाबांना का मध्ये घेताय अप्पा? अप्पा म्हणत असतात, मी माझ्या नाताच्या सुखासाठी काहीही करायला तयार आहे. अनघा आणि संजना तुम्ही दोघीजणी साखरपुड्याची तयारी करा, यशचा साखरपुडा याच घरात होईल असं अप्पा सगळ्यांना म्हणत असतात. आणि तुम्ही जर असाल तर तुमच्याबरोबर, तुम्ही नसाल तर तुमच्याशिवायही होऊ शकते साखरपुडा असं अप्पा सगळ्यांसोबत. तर इकडे मनू ही अरुंधतीला आवाज देत असते आणि आरोही मनूचा टिफिन पॅक करत असते. तर आरोही मनू म्हणत असते, काकू कधी येणार, 10 कधी वाजतील काही सांगता येत नाही. तर तेवढ्यातच तिथे यश आणि अनिश हे दोघे जणी येतात आणि मनूसोबत खेळू लागतात. तर मनू म्हणत असते, यश दादा तू सकाळी सकाळी तुझ्या आईला भेटायला आलास? तर अनिश म्हणत असतो, हो बघ मनू, त्याचं त्याच्या आईवर किती प्रेम आहे. तर आरोही मात्र खूप लाजत असते. तर अनिश मात्र यशचा आणि आरोहीची मजाक घेत असतो. तर अनिश म्हणत असतो, खरंच ना माझं बाळ किती आठवण येते माझ्या बाळाला असं म्हणतच दोघेजणही मस्ती करत असतात. तेवढ्यातच तिथे नितीन येतो आणि नितीन म्हणत असतो, काय रे अनिश एवढं यशवर प्रेम उतू चाललंय वाटतं. तर अनिश म्हणत असतो, बघा ना नितीन भाऊजी, सकाळी सकाळी माझ्या बाळाला आठवण आली आणि माझं बाळ मला भेटायला आलं. तर अनिश मात्र यशची मजाक घेत असतो. तर यशही म्हणत असतो, आता बस झालं तुझं, तू मार खाशील. तर सर्वच जण हसू लागत असतात.